गुड इव्हनिंग, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी बिलकुल मजेत, मी कधीच मजेत नसते, केव्हा तरी मजेत असते. पण आशा आहे की तुम्ही सगळेजण मजेत असताना आणि मजेतच असायला पाहिजे. तर <clears throat> आता मी आज परत आंबेजोगाईला चालले. म्हणता तू रोजच चाललीस. आता नाविलाज आहे, पोरं शहरात शिकायला टाकले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी शहरातच भेटतात. आणि कालचा विषय सांगते, काल ब्लॉग बनवायचा होता पण हॉस्टेलवर मुलं असल्यामुळं भीती वाटते बनवायची, कारण कसं आहे तिथं अलाउड नाही आहे व्हिडिओ बनवायला जास्त. आपल्या इकडं बनवलेलं वेगळं असते. वाव, सावलीत आले तर किती भारी वाटते. इथं लय दुखायले बघा ही शिर पाठीतली. माझं तर काही ना काही दुखायच लागले बघा. मला वाटतंय तीसच्या जवळ वय आलं की माणसाचं म्हणजे काही बी दुखतच राहतंय, कसं काही असेल बरं, काही कळतच नाही मला. तर फ्रेंड, काल गेलते मी, त्यांचं कॉम्पिटिशन होतं, त्यांचं गाणं म्हणजे आवडलं होतं तिथल्या माणसांना, त्यामुळं कॉम्पिटिशन असल्यामुळं गॅदरिंगचा कार्यक्रम परवा दिवशी झाला. पण काल अजून परत जायला लागलं, पण व्हिडिओ नाही बनवला कारण फोनला चार्जिंगच नसती माझ्या. आणि मी घरी फोन हातात यूज करते, थोडीफार लाईट आली की चार्जिंग होऊ देत नाही, त्यामुळे माझा फोन तर हमेशा बंद असते. तर त्याच्यामुळे मला व्हिडिओ नाही करता आला. आज जे चालले तर मी उद्या कोल्हापूरला ड्युटी जॉईन केली आहे, तर मला बॅग आणायची. आता मुली तीन तीन हजाराच्या बॅगा वापरतात, पण आपली जी ऐपत आहे त्या पद्धतीनं काय तीनशे चारशे रुपयाची बॅग आणायची, एक शूज आणायचा आहे. तुम्हाला माहिती मी हॉटेल लाईनला काम केलेलं आहे, तर मला एका जॉबची ऑफर आलेली आहे, छोट्या मोठ्या पेमेंट वगैरे आहेत छान, राहण्याची खाण्याची सोय तर तिथंच असते. तर मी उद्या कोल्हापूरला जात आहे ड्युटीसाठी. शेवटी हो का आता तीन महिने झाले घरी, लय रडले बघा काल तर मी लय रडले, कारण आता खूप दिवस झालं गेले नव्हते कुठं. आणि आता लय दिवसानंतर घरच्यांना सोडून जायचं, नंतर लेकरांना ची गाठ पडणार नाही लय लय दिवस. मग एक तसं तर मी दोन महिने रेग्युलर करून वापस येणार आहे, कारण उन्हाळ्याच्या आता सुट्ट्या लागतात पोरांना, तर तेवढाच वेळ मुलांना दिला तर काय हे बिघडणार आहे का म्हणते मी, असा विषय.